नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या अद्भुत आणि रहस्यमय प्रवासात. आज आपण बोलणार आहोत अशा रहस्यांबद्दल ज्यांच्याबद्दल कदाचित तुम्ही कधी ऐकलेले नसेल, अशा रहस्यांबद्दल जे आपल्या जीवनात धन, सुख आणि समृद्धी आणण्याची ताकद ठेवतात. मित्रांनो, आपल्या भारतात हजारो वर्षांपासून असे रहस्य आणि विज्ञान दडलेले आहे जे फक्त वेद, पुराण आणि धर्मग्रंथांमध्ये सांगितले गेले आहे. म्हणतात की ज्या घरांमध्ये हे नियम आणि उपाय योग्य प्रकारे पाळले जातात त्या घरांमध्ये सात जन्मांपर्यंत धनाची कमतरता होत नाही. तुम्ही विचार करत असाल की हे कसे शक्य आहे? खरं म्हणजे आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये घराची दिशा, वास्तू, मंत्र, देवता आणि दैनंदिन सवयींच्या माध्यमातून धन आणि समृद्धी आकर्षित करण्याचे नियम सांगितले आहेत. आज आपण तुम्हाला या सर्व रहस्यांचे सविस्तर वर्णन देणार आहोत आणि मी तुम्हाला दाखवेन की तुम्ही तुमच्या घरात हे नियम आणि उपाय कसे पाळून तुमच्या जीवन आणि कुटुंबाची संपत्ती वाढवू शकता. या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक नियम, प्रत्येक मंत्र आणि प्रत्येक वास्तुसिद्धी इतक्या सविस्तरपणे पाहणार आहोत की तुम्ही ते थेट आपल्या जीवनात लागू करू शकता. आपण पाहणार आहोत की कसे छोटे छोटे बदल, घराची स्वच्छता, पूजा आणि मंत्रांचे उच्चारण आणि योग्य दिशेत ठेवलेल्या वस्तू आपल्या जीवनात धन आणि समृद्धी सात जन्मांपर्यंत टिकवू शकतात. भाग दोन. पुराणांमध्ये धन आणि समृद्धीचे रहस्य, वास्तुविज्ञान आणि धनाची समृद्धी. वास्तुशास्त्र आपल्या जीवनातील ऊर्जेच्या प्रवाहाचे नियंत्रण करण्याचे अद्भुत विज्ञान आहे. पुराण आणि ऋषींनी सांगितले की घराच्या प्रत्येक भागाची दिशा आणि स्थिती आपल्या जीवनातील सुख, शांती आणि धनावर परिणाम करते. मुख्य दरवाजा. मुख्य दरवाजा नेहमी पूर्व किंवा उत्तर पूर्व दिशेत असावा. असं केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा येते, जी आपल्या कुटुंबासाठी समृद्धी आणि यशाचा मार्ग उघडते. अनेक वास्तुतज्ञांच्या मते घराचा मुख्य दरवाजा चुकीच्या दिशेत असल्यास व्यक्तीला मानसिक तणाव आणि आर्थिक नुकसान होऊ शकते. या व्यतिरिक्त उत्तर पूर्व दिशेत पाण्याचा लहान पात्र किंवा नक्षीकाम केलेला कुंड ठेवल्यास धनाची ऊर्जा वाढते. पूजास्थल. घरातील पूजास्थल नेहमी उत्तर पूर्व किंवा ईशान कोणात असावे. सूर्याच्या किरणांचा आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह या दिशेत सर्वाधिक असतो. पूजास्थलात नियमितपणे दिवा लावणे, धूप आणि अगरबत्तीचा वापर करणे आणि मंत्रांचे उच्चारण करणे घरात समृद्धी टिकवते. जर पूजास्थल स्वच्छ आणि व्यवस्थित असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा टिकत नाही.
पुराणांमध्ये देखील लिहिले आहे की पूजास्थलाची स्वच्छता आणि त्याची ऊर्जा घराच्या आर्थिक समृद्धीवर थेट परिणाम करते. स्वयंपाकघर आणि जेवणघर. स्वयंपाकघर दक्षिण पूर्व दिशेत असावे. सूर्याची ऊर्जा आणि अग्नितत्वाचे संतुलन खाण्यापिण्यासाठी आणि कुटुंबाच्या समृद्धीसाठी आवश्यक आहे. स्वयंपाकघराची स्वच्छता आणि व्यवस्थित व्यवस्था धनवाढ आणि आरोग्यासाठी महत्त्वाची आहे. पुराणांनुसार अव्यवस्थित स्वयंपाकघरात धन आणि सुखाची कमतरता येते. खरंच विज्ञानही सांगते की घरात प्रकाश आणि स्वच्छतेचा थेट परिणाम मानसिक शांती आणि निर्णयक्षमतेवर होतो. जेव्हा मन शांत असते आणि निर्णय बरोबर घेतले जातात, तेव्हा व्यक्ती आर्थिकदृष्ट्या अधिक यशस्वी होतो. भाग तीन, नऊ देवी देवता आणि धन. पुराणांमध्ये धन आणि समृद्धीसाठी नऊ मुख्य देवी देवते नमूद आहेत. प्रत्येक देवतेचा एक विशेष अर्थ आणि शक्ती आहे, जी आपल्या जीवनात समृद्धी आणि यश आणते. एक. लक्ष्मी माता, धन, सुख आणि संपत्तीची देवी. लक्ष्मी मातेस नियमित पूजा केल्यास घरात संपत्ती येते. धनाची देवी फक्त पैशांची नाही, तर सुख, शांती आणि कुटुंबाची समृद्धीची देखील प्रतीक आहे. घरात लक्ष्मीच्या चित्र किंवा मूर्तीचा स्थान उत्तर पूर्व दिशेत असावा. आठवड्यात किमान दोनदा दिवा लावून स्वच्छ ठिकाण तयार करून पूजा केल्यास घरात कायमस्वरूपी समृद्धी येते. दुसरे, कुबेर, धन आणि राजसी संपत्तीचे अधिपती. कुबेराची पूजा व्यापारी आणि व्यावसायिकांमध्ये विशेष महत्त्वाची आहे. कुबेर मंत्र: ए यू एम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिम मे देहि मे शुभम करोतु. दररोज उच्चारल्यास घरात धनवृद्धी होते. पुराणांमध्ये कुबेराला संपत्तीचा स्वामी म्हटले आहे आणि त्यांच्या कृपेने घरात नेहमी धन वाहते. तीन. गणेशजी, सर्व कार्यांमध्ये यश आणि अडथळा न येण्याचे देवता. घरात गणेशजीची मूर्ती ठेवल्यास व्यवसाय आणि आर्थिक कार्यात यश मिळते. गणेश पूजनाने मानसिक अडथळे दूर होतात आणि व्यक्तीचे मन शांत राहून निर्णय बरोबर घेतो. नवीन व्यवसाय किंवा घरात प्रवेश करताना गणेश पूजन अनिवार्य मानले जाते. चार. सरस्वती माता, ज्ञान आणि बुद्धीची देवी. योग्य निर्णय घेण्याची शक्ती आणि ज्ञानामुळे आर्थिक निर्णय बरोबर घेतले जातात. शिक्षा आणि व्यवसायात यशाचा मार्ग मोकळा होतो. पुराणामध्ये लिहिले आहे की व्यवसाय आणि शिक्षणात प्रगतीसाठी सरस्वतीची पूजा आवश्यक आहे. पाच. हनुमानजी, संकट टाळण्यासाठी आणि मानसिक शक्तीसाठी हनुमानजीची पूजा केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि मानसिक शक्ती वाढते. आठवड्यात मंगळवारी हनुमान चालीसा वाचल्यास घरात सकारात्मक ऊर्जा कायम राहते. सहा. नारायणजी आणि विष्णू सहस्रनाम, जीवनात संतुलन आणि स्थिरता. नियमित पूजा आणि मंत्र उच्चारणाने घरात स्थिरता आणि संतुलन राहते.
विष्णू सहस्रनामाचा पाठ आर्थिक समस्यांना कमी करतो. सात. गणपती पूजन. धन आणि व्यवसायात अडथळा न येण्यासाठी प्रतिदिन सकाळी किंवा शुभ कार्यापूर्वी गणपती पूजन केल्यास आर्थिक अडथळे दूर होतात. आठ. शनिदेव. नकारात्मक ऊर्जा आणि आर्थिक अडथळे कमी करण्यासाठी शनिदेवाची पूजा आणि शनिवारी उपवास केल्यास घरात समृद्धी वाढते. नऊ. रुद्र आणि शिव कुटुंब. संकट आणि आर्थिक अडथळ्यांपासून मुक्तीसाठी शिवपूजा आणि रुद्राभिषेक घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करतो. पुराणांमध्ये म्हटले आहे की शिव आणि रुद्र कुटुंबाच्या कृपेने सात जन्मांपर्यंत धनाची कमतरता होत नाही. भाग चार. घरातील विशेष उपाय आणि नियम. एक. तुलसीचे झाड. घरात तुलसीचे झाड लावल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सुख समृद्धी येते. तुलसीचे झाड उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेत लावणे शुभ मानले जाते. दररोज सकाळी पाणी देणे आणि तुलसीजवळ दिवा लावल्यास शुभ परिणाम मिळतो. पुराणांमध्ये तुलसीला धन आणि आरोग्याचे प्रतीक मानले आहे. तुलसीजवळ छोट्या कुंडात पाणी ठेवणे घरात सकारात्मक ऊर्जा टिकवते. दुसऱ्या घराची रंगरूप व्यवस्था. घराच्या भिंतीचा रंग हलका पिवळा किंवा सोनेरी ठेवल्यास धन आणि समृद्धी आकर्षित होते. दरवाजे आणि खिडक्या स्वच्छ ठेवल्याने आणि प्रकाशाचा प्रवाह ठेवल्याने धन आणि सुख वाढते. घरात कोणतीही वस्तू अव्यवस्थित ठेवणे नकारात्मक ऊर्जा वाढवते. तीन. पाण्याचे योग्य स्थान. घरात उत्तर पूर्व दिशेत पाण्याचे लहान पात्र ठेवणे शुभ मानले जाते. पाण्याचा प्रवाह आणि त्याची स्वच्छता जीवनात धन आणि मानसिक शांती दोन्ही देते. जर शक्य असेल तर घरात फव्वारा किंवा छोटा तलाव तयार करा. चार. धनाची मूर्ती किंवा चित्र. कुबेराची मूर्ती, लक्ष्मी मातेचे चित्र किंवा धनाशी संबंधित प्रतीक घरात ठेवणे धनवृद्धीला मदत करते. मूर्ती किंवा चित्र पूजास्थळ किंवा उत्तर पूर्व दिशेत ठेवा. आठवड्यात किमान एकदा स्वच्छता करून पूजा करणे आवश्यक आहे. पाच. मंत्र आणि उच्चारण. घरात नियमित मंत्र जपल्यास सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येते. सर्वात प्रभावशाली मंत्र ए यू एम ह्रीम श्रीं क्लीम महालक्ष्म्याय नमः. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी याचे उच्चारण केल्यास घरात कायमस्वरूपी धन आणि सुख वाढते. भाग पाच. पुराणातील कथा आणि उदाहरणे. कथा एक. राजा बलीची संपत्ती. पुराणांमध्ये राजा बलीचे उदाहरण आहे, ज्यांनी धन, प्रामाणिकता आणि वास्तूचे नियम पाळले. त्यांचे राज्य कधी रिकामे झाले नाही आणि त्यांचे कुटुंब नेहमी समृद्ध राहिले.
त्यांच्या पूजा, वास्तू आणि नियमांचे पालन केल्यामुळे त्यांच्या घरात सात जन्मांपर्यंत धन टिकले. कथा दोन. कुबेर आणि धनाचा आशीर्वाद. कुबेराच्या ध्यान आणि पूजेमुळे व्यापारी आणि कुटुंबात संपत्ती कायम राहते. उदाहरण म्हणून जुनी कालातील व्यापारी जे कुबेराची नियमित पूजा करीत असत, त्यांची संपत्ती पिढ्यानपिढ्या वाढत राहिली. कथा तीन. लक्ष्मी मातेस कृपा. एका कुटुंबात नियमित पूजा, स्वच्छता आणि सकारात्मक विचारांमुळे सात पिढ्यांपर्यंत त्यांची संपत्ती वाढत राहिली. या कथेत सांगितले आहे की लक्ष्मी माता फक्त पूजा नव्हे, तर घराची व्यवस्था, सवयी आणि संस्कार यांनाही महत्त्व देते. भाग सहा. मंत्र आणि साधनेचे महत्त्व. मंत्रांचे उच्चारण घरात सकारात्मक ऊर्जा आणि धन आकर्षित करते. लक्ष्मी मंत्राचा जप. ए यू एम ह्रीम श्रीं क्लीम महालक्ष्मीय नमः. शनिवारी हनुमानजीची पूजा आर्थिक संकट आणि अडथळे दूर करते. सर्वांगीण साधना. रोज सकाळी उठून पूजा करणे, घराची स्वच्छता करणे आणि सकारात्मक विचार ठेवणे. मंत्र जपाचा परिणाम फक्त पूजास्थलात नाही, तर घराच्या वातावरणातही सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. भाग सात. वास्तूप्रमाणे धन आणणारे उपाय. एक. मुख्य दरवाजा स्वच्छ, प्रकाशमान आणि खुला असावा. दोन. उत्तर आणि पूर्व दिशेत पाण्याचे पात्र धन आणि सकारात्मक ऊर्जासाठी. तीन. स्वयंपाकघराचे खोली स्वच्छ आणि व्यवस्थित असावी. चार. झोपण्याची खोली दक्षिण पूर्व किंवा उत्तर पूर्व दिशेत. पाच. भिंती आणि फर्निचरचा रंग हलका पिवळा किंवा सोनेरी. सहा. घरात नेहमी सुवास आणि हिरवे झाडे असणे. भाग आठ. वास्तविक जीवनातील उदाहरणे. मुंबई आणि दिल्लीमधील काही यशस्वी व्यापारी वास्तू आणि मंत्रांनुसार घर आणि कार्यालयाचे बांधकाम करतात. उदाहरण, एका व्यापाऱ्याने उत्तर पूर्व दिशेत जलकुंड ठेवले आणि लक्ष्मीजीची नियमित पूजा केली. परिणाम म्हणून त्याचा व्यवसाय सातत्याने वाढत गेला आणि सात पिढ्यांपर्यंत कुटुंब समृद्ध राहिले. हे दाखवते की पुराणिक उपाय आणि वास्तुतत्वे वास्तविक जीवनातही कार्य करतात. भाग नऊ. सात जन्मांपर्यंत धनाचे रहस्य. नियमित पूजा, मंत्र आणि वास्तू उपाय पाळल्यास कुटुंबात सकारात्मक ऊर्जा टिकते. ऋषी मुन्यांचे म्हणणे आहे की सात पिढ्यांपर्यंत संपत्ती आणि समृद्धीचे रहस्य हेच आहे. घराची स्वच्छता, नियमांचे पालन आणि मंत्र जप आवश्यक. पुराणामध्ये सांगितले आहे की सात जन्मांपर्यंत धनाची कमतरता नसलेल्या घरांमध्ये माणसाचे आरोग्य चांगले राहते, मानसिक शांती टिकते, कुटुंबात सुख आणि समृद्धी कायम राहते.
भाग दहा, निष्कर्ष आणि अंतिम संदेश. मित्रांनो, आज आपण पाहिले की कसे पुराण, वास्तू, मंत्र आणि योग्य साधना आपल्या घरात समृद्धी आणू शकतात. जर तुम्ही हे नियम आणि उपाय पाळले तर तुमच्या घरात सात जन्मांपर्यंत धनाची कमतरता होणार नाही. लक्षात ठेवा, धन फक्त पैसे नाही, ते सुख, शांती आणि कुटुंबाची समृद्धी देखील आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच रहस्यमय आणि अद्भुत ज्ञानासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.